नमस्कार मंडळी, अलकास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज झणझणीत असं अंड्याचं कालवण बनवलेलं आहे आणि तेही मातीच्या भांड्यामध्ये, अगदी अस्सल गावरान पद्धतीमध्ये बनवलेलं आहे. तर नक्की व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि जर कोणी नवीन असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर लाईक करा, शेअर करा. तर चला आपण सुरुवात करूया. तर ही मी 8 अंडी घेतलेली आहेत आणि हे मातीचं भांडं मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. अंडी पण स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर ही अंडी मी त्या मातीच्या भांड्यामध्ये ठेवून घेते. आधी कुकरला न लावता मी याच भांड्यामध्ये उकडून घेणार आहे आणि कालवणही मी याच भांड्यामध्ये करणार आहे. आता याच्यामध्ये पाणी टाकून घेऊ आपण. अंडी बुडतील इतपत पाणी टाकायचं आहे आपल्याला. आता याच्यामध्ये मी मीठ टाकून घेते थोडंसं, म्हणजे अंडी आपली व्यवस्थित उकडली जातील. गॅस पेटवलेला आहे, अंडी उकडायला ठेवते. झाकण ठेवून घेते वरती. इकडे आपली अंडी उकडतायत तोपर्यंत मसाल्याची तयारी करून घेते. सुकं खोबरं घेतलेलं आहे, किसून घेतलं तरीसुद्धा चालेल. मी त्याचे बारीक काप करून घेते. अशा पद्धतीने बारीक काप करून घ्यायचे आहे. आणि हे खोबरं भाजणार आहे मी, म्हणजे सगळाच मसाला, कांदा, खोबरं, लसूण, आलं हे सगळं भाजून घेणार आहे. तर आधी मी खोबरं कट करून घेते. इकडे आपली अंडी उकडत आहेत आणि इकडे मसाल्याची पण तयारी चालू आहे. मसाला म्हणजे वाटण, कांदा खोबऱ्याचं वाटण. तर खोबरं झालेलं आहे आपलं बारीक करून. आता एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे, तोही आपल्याला उभाच कट करायचा आहे. साल काढून घ्यायचे आधी आणि अशा पद्धतीने मी कांदा उभा कट करून घेते.
झालेला आपला कांदा कट करून. तर एक खोबरं घेतलेलं आहे, कांदा घेतलेला आहे एक, लसणाच्या 10-12 पाकळ्या, आलं, एक टोमॅटो छोटा आणि कोथिंबीर. तर सगळ्यात आधी पॅन ठेवलेला आहे गॅसवरती. इकडे अंडी पण आपली मस्त उकडतायत, बघू शकता. तर पॅन गरम झालेला आहे, कांदा टाकून घेते आधी. कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे आपल्याला, लालसर होईपर्यंत भाजायचा आहे कांदा. कांदा असं थोडासा भाजत आला की मग त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे थोडंसं. तेल टाकून पुन्हा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. कलर चेंज झालेला आहे, बघू शकता. आता याच्यामध्ये आलं आणि लसूण टाकून घेते, तेही कांद्यासोबत भाजून घेते. आता टोमॅटो टाकते. सगळं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. भाजून झाल्याच्यानंतर मी ते एका साईडला करून घेते आणि खोबरं टाकते तिकडे. खोबरं याच्यामध्ये मिक्स नाही करणार आहे, कारण खोबरं मी वेगळं मिक्सरला लावणार आहे, नाहीतर मग खोबऱ्याचे असे बारीक बारीक तुकडे राहतात. तर आता खोबऱ्यामध्ये पण थोडंसं तेल टाकून घेते आणि खोबरंही चांगलं लालसर असं भाजून घेते. भाजून झाल्याच्यानंतर हे एका ताटामध्ये काढून थंड करून घ्यायचं आहे आपल्याला, गरम गरम नाही वाटायला घ्यायचं आहे. तर मस्त खोबरं भाजून झालेलं आहे, बघू शकता. ताटामध्ये काढून मसालाही थंड झालेला आहे. आता सगळ्यात आधी मी खोबरं वाटायला घेते मिक्सरच्या भांड्यात टाकून. अशा पद्धतीने खोबरं बारीक करून घेतलेलं आहे. आता कांदा, लसूण, आलं, टोमॅटो आणि वरून कोथिंबीर पण आपल्याला टाकायची आहे. आता हे वाटून घेऊया. पाणी टाकलेलं नाही, पाणी लागलंच तर मी नंतर टाकेन, नाही तर काही गरज पण भासणार नाही. तर पाणी टाकावं लागेल थोडंसं, थोडंसं पाणी टाकते आणि पुन्हा हा मसाला मी बारीक करून घेते. तर मस्त झालेला आहे मसाला आपला बारीक.
आता इकडे अंडी उकडलेली आहेत. अंड्याची साल काढून घेते मी आधी अशा पद्धतीने. आता 7च अंडी दिसत आहेत, एक अंड मी सिम्बासाठी ठेवलेलं आहे आणि हे अशा पद्धतीने कट करून घेतलेलं आहे. भांडं ठेवलेलं आहे गॅसवरती, ते गरम झालं की तेल टाकते. तेल मी 1.75 पळी टाकलेलं आहे. तेल गरम झालं की याच्यात मसाले टाकायचे आहेत. घाटी मसाला, हळद, धना पावडर आणि काश्मीरी मिरची पावडर. तर हे मसाले तेलामध्ये आपण परतून घेऊया चांगले. असं परतल्यामुळे तरी खूप छान येते. आता याच्यामध्ये वाटण घालूया. जेवढं लागेल तेवढंच वाटण मी घेतलेलं आहे, बाकीचं ठेवलेलं आहे. आता हे वाटण आपण व्यवस्थित परतून घेऊया तेलामध्ये. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहे मी. मिक्सरचं भांडं असं धुवून घेतलं आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून मसाले आपले चांगले शिजवून घ्यायचे आहेत. आता याच्यावरती आपण झाकण ठेवून मस्त मसाले शिजवून घेऊया. बघू शकता तेल कसं सुटलेलं आहे, मस्त मसाला शिजलेला आहे आपला. आता याच्यामध्ये अंडी सोडूया आपण. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. हा मसाला व्यवस्थित अंड्यामध्ये जाईल, कारण आपण असं वांग्याला जशी चीर पाडतो ना तसं चीर पाडलेली आहे, तर मसाला व्यवस्थित आतमध्ये जाईल. आता याच्यासाठी मी गरम पाणी केलेलं आहे, थंड पाण्याचा वापर नाही करायचा आपल्याला. तर रसा किती हवा आहे त्या अंदाजाने आपण पाणी ॲड करायचं आहे याच्यामध्ये. तुम्हाला रसा घट्ट किती पातळ किती हवा त्या अंदाजाने तुम्ही पाणी ॲड करू शकता. आता चवीप्रमाणे मीठ घालते. कलरही छान आलेला आहे कालवणाला, मस्त उकळी आलेली आहे बघू शकता. आणि रस्साही खूप छान झालेला आहे.
कालवण आपलं तयार झालेलं आहे. गॅस बंद केलेला आहे. तरीसुद्धा अजूनही कालवणाला उकळी येते या भांड्यामध्ये, कारण मातीचं भांडं थंड होत नाही लवकर. तर वरून कोथिंबीर टाकून घेते. मिक्स करून घ्यायचं. तर मस्त असं झणझणीत अंड्याचं कालवण आपलं तयार आहे, पाहू शकता तुम्ही. तर मंडळी या जेवायला मस्त ताव मारा भाकरीसोबत अंड्याचं कालवण मस्त चुरून खायचं. तर कसा झाला आहे रस्सा नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर कुणी नवीन असाल तर नक्की चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. आणि हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.